नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आमदार दिलीपराव माने यांनी महाराष्ट्र संघ विरुद्ध मणिपूर संघादरम्यान पाच तारखेपासून सुरू होणाऱ्या रणजी सामना इंदिरा गांधी स्टेडियम येथे होणार आहे. संघाचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, पदाधिकारी उमेश मामड्याल यांच्या देखरेखीखाली सर्व संघटनेचे पदाधिकारी श्रम घेत आहेत. अध्यक्ष मानेसाहेबांनी केलेल्या कामाची माहिती घेतली व अडचण येऊ नये याची खबरदारी घेत आहेत. भारतीय क्रिकेट खेळाडू केदार जाधव यांची भेट घेत त्यांचे पण मत जाणून घेतले. त्यावर जाधव आणि खेळाचे मैदान व व्यवस्थेबद्दल समाधान व्यक्त केले.